नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसं आहात तुम्ही? I hope so सगळे मजेत असतील, खुश असतील, हॅपी असतील. सो आजच्या नवीन एका चॅलेंजमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ जरा स्पेशल आहे, तो कसा तर सांगते. तो असा की आज आहे चार तारीख. आज आहे म्हणजे ज्या दिवशी मी हा व्लॉग व्हिडिओ रेकॉर्ड केला होता त्या दिवशी चार तारीख होती आणि चार तारखेला मी माझं एक Challenge एक्सेप्ट केलं आहे, स्वीकारलं आहे की मी रोज दोन तास तीन तास तरी साडी घालणार. हे Challenge मी एक्सेप्ट केलेलं आहे. आणि साडी घातल्यानंतर तुमच्यासोबत साडी घालून घरातली कामं शेअर करणार आहे, क्लिनिंग शेअर करणार आहे. तर आवर्जून हे व्हिडिओ तुम्ही बघायचे आहेत आणि पूर्ण तीस दिवसाचा हा Challenge असणार आहे. कारण दोन ते चार दिवस, पाच दिवस, आठवडाभर कुणी करू शकतं, पण मी लिटरली एक महिनाभर हे Challenge स्वीकारलं आहे. सो मला असं वाटतं की ह्या चॅलेंजमध्ये तुम्ही सुद्धा मला साथ द्यायचा, सपोर्ट करायचं आहे, कारण मी एकटी हे Challenge नाही एक्सेप्ट करू शकत. सो असंच काहीतरी आहे. तर सुरुवात जी होती ना ती चार तारखेपासून मी स्टार्ट केलेलं, चार तारखेपासून स्टार्ट झालेलं आहे. आणि पुढच्या चारला म्हणजे एप्रिलची ही चार आहे, तर एप्रिल मे मेच्या चारला हे संपेल. तर त्या दिवशी काय रिॲक्शन असतील माझे, किंवा साडी घालून काम करण्यात काय इम्प्रूव्हमेंट असेल, किंवा काय सगळ्या गोष्टी, की मी नवीन काहीतरी शिकते, की तुम्ही पण मला काही सांगाल नवीन काहीतरी, तर ह्या सगळ्या काही एक्सपिरियन्स घेऊन मी पुढच्या मेच्या चार तारखेला तुम्हाला भेटेल फायनली. आणि त्याच दिवशी मी तुमच्यासोबत शेअर करेल की एक महिनाभर माझा कसा होता. I know त्याच्यात बऱ्याच गोष्टी प्रॉब्लेम येणार आहे, मला बाहेर जायची पण वेळ येणार आहे. बाहेर जायची म्हणजे घराच्या बाहेर जाण्याची, म्हणजे मला काही कामं आहेत पुढच्या दहा बारा दिवसानंतर बाहेरची, तर ते सुद्धा त्यात इन्क्लूड होणार आहे. तर इथे मी तुम्हाला असं सांगत होते की मी अर्धी भाजी बनवणार आहे आणि अर्धी ठेवणार आहे. तर चला, कसं वाटलंय ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी हे Challenge करायला पाहिजे की नाही पाहिजे, पण मला असं वाटलं की मी केलं पाहिजे काहीतरी वेगळं, म्हणून मग तुमच्यासोबत शेअर करते. तर संध्याकाळची वेळ होती, इथे मी आली होती स्वयंपाकाला, कारण दिवसभर मी साडी घातली होती. बट काय झालं ना की दिवसभर मला व्लॉग नाही शूट करता आला, कारण बरीच कामं होती, गुरुवार होता आणि त्यामुळे आज ना मला दत्ताच्या मंदिरात जायचं होतं, पण ते पण माझ्याकडे मिस झालं. मागच्या गुरुवारी पण मिस झालं आणि ह्या गुरुवारी सुद्धा मिस झालं आहे. It's okay, चला असो, नेक्स्ट गुरुवारी मी नक्कीच जाईल.
तर दृष्ट जी लागते ना, दृष्ट दोष तो तिथे निघतो असं म्हणतात, म्हणून मग मी तिथे जाणार आहे. दुसरी गोष्ट की मी नवीन ट्रायपॉट घेतला आहे. तर इतका छान आहे ना, आणि एका ट्रायपॉटने होतच नव्हतं सगळं काही काम, म्हणून मी घेतलेला. तर इथे हर्ष मला तो सेटअप करून देत होता, कारण मी पहिल्यांदाच त्याला यूज करत होते. येऊन त्याला समथिंग एक हप्ताभर झालेला, पण नाही मी यूज केलेला. तर तेच मी इथे यूज करत होते आणि म्हटलं चला छानशी अशी रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करू. कारण काय होतं ना बऱ्याचदा की आपण बाकीचं काम दाखवायचं का रेसिपी दाखवायची, हे सगळं ना सगळं अवघड होऊन जातं. कारण काय ना की आपलं जे चॅनल असतं ना कधीतरी व्लॉगिंगचं असतं, पण आपली रेसिपी बघायची असते बाकीच्यांना. रेसिपी आपण दाखवतो, पण कधी कधी म्हणतात की तू घरातलं पण काही दाखवत चल, कसं मॅनेज करतेस काय. सो दोन्ही गोष्टी तुम्हाला दिसाव्यात म्हणून मग मी हा ट्रायपॉट हाताखाली ठेवलाय की बऱ्याचदा मला काम कामी येईल. आणि मेकअपच्या व्हिडिओमध्ये पण I think हा मला बराच कामी येणार आहे, त्या गोष्टीचा विचार करूनच मी हा ट्रायपॉट घेतलेला आहे. तर हा ट्रायपॉट मला कितीला गेला आहे मी तुम्हाला सांगते, समथिंग सातशे सहा सहाशे सातशे रुपयाला गेलेला आहे. जर स्क्रीनशॉट माझ्याकडे असेल तर मी नक्कीच इथे देईन तुम्हाला, ते बघा तुम्ही. तर असं होतं सगळं काही. आणि नवीन ब्लाऊजसुद्धा मी वेअर केला आणि ही खूप जणांची रिक्वेस्ट होती की लक्ष्मी साडीमध्ये तू तुझे व्लॉग्स पोस्ट करत जा, तू बिलकुलही दुसरे कपडे घालू नकोस. आणि आपण जे म्हणतो ना की साडीमध्ये क्लिनिंग काम हे सगळं कर तू, आणि आम्हाला बघायला आवडेल की साडी घालून तू कसं मॅनेज करतेस काय. तर हे बऱ्याच वर्षापासून ही इच्छा आहे माझ्या फॉलोअर्सची, इंस्टाग्रामच्या, फेसबुकच्या आणि माझ्या वाय टी फॉलोअर्सची, म्हणजे माझ्या सबस्क्रायबरची, फॅमिलीची. तर असं काही Challenge आहे. <clears throat> चला बघू किती मार्क मिळतात मला तर, आणि तुम्ही किती मार्क देणार मला, तर बघू किती मार्क देणार. आता हा जो व्लॉग ना चार तारखेचा आहे, पण हा दोन दिवसानंतर पोस्ट होतोय, म्हणजे समथिंग चार पाच सहा तारखेला समथिंग पोस्ट होतोय, पाच ते सहा तारखेला पोस्ट होतोय. तर तेवढं फक्त काळजी घ्या, कारण काय ना की दोन दिवस बरेच कामं गेले मध्ये, त्याच्यामुळे मला हा पोस्ट करता आला नाही. पण मी I think परवा केलेला, हां परवा शूट केलेला मी, आणि आज हा तुम्हाला समथिंग त्या दिवशी चार ते पाच सहा तारखेला आज सकाळी तुम्हाला सकाळी सकाळी येतोय, ठीक आहे. तर <clears throat> इथे ना मी डाळ आणि भात बनवत होते, कारण मी आणि हर्षद जेवायला होतो, त्याचे बाबा जेवायला नव्हते कारण ते बोलले मी जेवणार नाहीये, मी जेवलोय, म्हणजे बाहेर काहीतरी खाल्लंय. आणि कमाल अशी झाली की तेही शेअर करेल तुमच्यासोबत की चार दिवसापासनं माझं वॉशिंग मशीन वॉशिंग मशीन खराब झालेलं आणि चार दिवसाचे कपडे पडलेले. अक्षरशः काही कपडे तर अटकून पडले दोन दिवस, तर मशीनमध्येच अटकून पडले होते आणि त्याच्यामुळे खूप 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 मोठा प्रॉब्लेम मला झाला. तर तोच आला होता मशीनवाला इथे रिपेअर करायला. तर गॅलरीत त्याचे बाबा आणि तो ते बघत होते, सगळे ते बघत होते आणि तो नीट करत होता. तर तुम्ही म्हणत असाल की रात्रीचे तू काय फरशी पुसतेस का, तर मी काय फरशी वगैरे पुसत नाहीये. हा जो कुकर आहे हा बेस्ट कुकर आहे, बट याच्यासोबत काय झालं मी सांगते. ह्या कुकरमध्ये हा दीड लिटरचा कुकर आहे आणि याच्यामध्ये ओव्हर थोडंसं म्हणजे अगदी तुम्ही अर्धी वाटी पाणी जरी ओव्हर टाकलं ना तर हा याची वाट लागून जाते. म्हणजे याला प्रॉपर तेवढं मेजरमेंट पाहिजे. म्हणजे तीन माणसाचा थोडासा भात जो की अर्धी अर्धी एक एक वाटी आपण खातो, एक एक वाटी भात खातो तो भात किंवा मग एक एक वाटी डाळ बनेल एवढी डाळ शिजू शकते. आणि हे म्हणजे प्रॉपर जेवण तीन जणांचं प्रॉपर नॉर्मल जेवण बनतं, पण एक्स्ट्रा जेवण बनवू शकत नाही. ठीक आहे, तर तेच झालं इथे. ते हॉकिन्सचा आहे तो, मी आत्ता नवीन घेतलेला, त्या मला याची फार नीड होती. आणि ते बाहेर त्याच्यातून ते बाहेर आलं आणि माझ्या हातावर उडालं ते गरम आणि खाली पण पडलं, खाली पण चिकट आणि खराब झालं होतं, म्हणून मग मी ते पुसून घेतलं आधी, कारण पाय ठेवणं पॉसिबल नाही आणि मी काही पाय ठेवू शकत नाही तसं. तर इथे मी जो कुकर घेतलाय ना तो एका नीडसाठी घेतलाय, कारण मला ही खरंच खूप नीड होती. मला एकटं हर्षदचं जेवण लावायचं झालं ना कधी पण, तर माझ्याकडे ना दोन प्रकारचे कुकर आहे, याच्यापेक्षा थोडासा मोठा आहे आणि जास्तच मोठा आहे. तर जो थोडासा मोठा आहे ना तो पण मोठाच आहे, एका माणसाचा नाही, भला एवढा मोठा कुकर मला लावायला लागायचा, त्याच्यामुळे मग मी हा कुकर घेतलेला. आणि इथे मी छानसं असे हर्षची जी आवडीची डाळ म्हणजे आणि भात हे बनवत होते. तिखट डाळ आणि भात जे की त्याला खूप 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 आवडतं आणि कुठल्याही भाजीसोबत तो भात खातोच, ग्रेव्हीची छान अशी मजा घेत होतो. तर तीच ग्रेव्ही सॉरी तीच रेसिपी मी इथे शेअर करते तुमच्यासोबत. आणि तुम्ही बघू शकता साईडला पण मी रेसिपी शेअर करते, कारण जसं मी स्टार्टिंगला मिडलमध्ये तुम्हाला सांगितलं की कधी कधी नाही होत पॉसिबल रेसिपी आणि व्लॉग दोन्ही शूट करणं, दोघी टाकणं, म्हणून माझ्याकडे दोन फोन आहेत, म्हणून मी एका फोनमध्ये <clears throat> हे टाकलेलं, शूट केलेलं आणि एक ट्रायपॉड मी घेतलेला विकत.
तर दोन्ही ट्रायपॉडचा फायदा झाला आहे. तर सगळ्यात पहिले तर मी इथे टाकलं तेल, त्यानंतर मी याच्यामध्ये जिरं टाकलं आणि कढीपत्ता टाकला. कढीपत्ता तुम्ही बघू शकता, अप्रतिम कढीपत्ता आहे, एकदम असा फ्रेश कढीपत्ता आहे. तर कढीपत्ता टाकला मी इथे, जिरं, कढीपत्ता, त्याच्यानंतर हळद, त्याच्यानंतर मसाला गरम त्याच्यानंतर इथे मटण मसाला आणि थोडीशी मॅगी मसाला टाकला आहे. आणि इतकी छान अप्रतिम अशी डाळ झाली होती. तुम्ही नक्की कधीतरी करून बघा, मुलांना फार म्हणजे फार आवडते. इथे तुम्ही बघू शकता की मी तिखट कुठलंच घातलं नाही, ना हिरवी मिरची घातली ना मी मिरचीचं पावडर घातलं, मी काहीही घातलेलं नाही आहे, कारण आमचे मसाले बरेच तिखट असतात आणि आम्हाला तिखट ॲक्च्युली आवडतं, पण आता उन्हाळा आहे म्हणून मग थोडं आपण कंट्रोल केलं पाहिजे. आणि आपणच घरातली आई बहीण आहोत, कुक आहोत, त्याच्यामुळे आपल्याला कळलंच पाहिजे की आपण तिखट किती घालायचं आहे किती नाही, कारण आपल्यावर आपल्या फॅमिलीची जबाबदारी असते खाण्यापिण्याची. कारण खाणंपिणं खराब झालं तर ऑब्व्हियसली सगळ्यांची तब्येत खराब होईल. आणि इथे मी असा फ्लॉन्ट मारत होते, मस्तपैकी शायनिंग मारत होते, कारण खूप बोर झालं होतं मला हे सगळं करून करून, म्हणून म्हटलं चला थोडी शायनिंग मारू. अप्रतिम अशी डाळ झाली.
Finally I am done my काम. काम वाजले रात्रीचे समथिंग दोन वाजले. दोन वाजता सगळं आवरलं आणि मी थोडंसं रील्स वील्स बनवत होते. सो दाखवते तुम्हाला घर कसं शांत असतं. बॅक कॅमेरा पण दाखवते. हर्ष झोपला इकडे आणि छान
फॅन बंद करता.
दोनच ताट बाकी फक्त करते. चल बोके चल, एवढं रात्रीचं आमचे बोके आहे ना. चल बोकू, चल झोपून घे चल.
अशी मान इकडे तिकडे होती.
हम्म बोकू बघा हे घे, चल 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 घे, चल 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 चला. त्याला असं म्हणलं त्याला असं वाटतं काय झोपेतून उठला तो, आळस देतोय. बघा रात्रीचं नाव बघा. ऐ चल हो घरात चल. ए बाहुले बाहुले ए बाहुले बोकू, दादाला झोपू दे, दादाकडे नको जाऊ. बोकू दादा झोपले ना बेटा, बाबाकडे नको जाऊ. बघा हे दोघं जण. ए, चल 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 चल.
म्हणजे एक पिशवी.
हम्म बर कोणती? चला हे रात्रीचं वातावरण हे असं, ठीक आहे. तर हे असं रात्रीचं वातावरण असतं. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. माझं Challenge कसं वाटलं ते पण कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. असं आता बरोबर दिसतंय. सो चला, सो अवतार ना रात्रीपर्यंत खूप खराब होऊन जातं. चला गुड नाईट. आणि ऑइल आलं इथं, रिअल ऑइल.
सो चला, good night, sweet dream, take care. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट चॅलेंजमध्ये, म्हणजे उद्याच. आजची जी तारीख आहे त्याच्यानुसार आज आहे गुरुवार, संपला आहे, शुक्रवार लागला आहे, तर आजची जी तारीख आहे त्याच्यानुसार आज किती तारीख आहे हो? हां, आजची चार तारीख आहे आणि पुढच्या चार तारखेला हे Challenge संपेल, तेव्हा आपण भेटू आणि कसं सगळं वातावरण होतं ते बघू. चलो bye bye, good night, sweet dream, take care, bye bye. Sir sir का तुम्ही बघू, सरक ना, काय सरक सरक, चल.